ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तमंडळींना नमस्कार. मी प्रमोद रेंगे आणि आपण पाहतात माझा यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. हा आज मी आपल्याला एक अनुभव सांगणार आहे. हा माझा 91वा व्हिडिओ आहे आणि गुरुदेवांचं स्मर्तुगामित्व कसं होतं हे सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. श्री गुरुदेव यांचे अनुभव, श्री गुरुदेव यांचे अनुभव या शीर्षकाखाली श्री गुरुदेव यांच्या आठवणी, श्री गुरुदेवांच्या आठवणी पुष्प 21 मध्ये एक लेख एक गुरुभक्त या नावाने त्या ठिकाणी लिहिलेला आहे आणि त्या लेखातला जो मजकूर आहे त्या मजकुराच्या आधारे मी आपल्याशी बोलणार आहोत. आता या ठिकाणी एक गुरुभक्त आहेत असं लिहिलेलं असल्यामुळे मला त्या लेखकाचं नाव कळल्याशिवाय यूट्यूबवर काहीही सांगता येत नाही, कारण मला यूट्यूबवर एक सर्टिफिकेट द्यावं लागतं की ज्या व्यक्तीबद्दल मी बोललो आहे ती व्यक्ती याचा इन्कार करणार नाही. जोपर्यंत ते रेकॉर्डवर कुठेतरी नसतं तोपर्यंत मी तसं प्रमाणपत्र देऊ शकत नाही. तर त्याच्यामुळे मी या आता ते जे अनुभव आहेत ते वाचल्यानंतर हा अनुभव कोणी लिहिला आहे हे माझ्या चटकन लक्षात आलं आणि ते जे गुरुभक्त आहेत त्यांना मी परवा मेसेज पाठवला होता आणि त्यांना सांगितले की असा असा तुमचा अनुभव मी वाचला आहे आणि तो तुम्हीच लिहिलेला आहे, मला माहिती आहे, पण तो मला सांगायचा आहे, तर मला आपण अवश्य परवानगी द्या. आणि या गुरुभक्तांनी देखील अवश्य परवानगी दिलेली आहे. आणि या गुरुभक्तांचं आता मला नाव सांगणं भागच आहे. हे रवींद्र उपासनी असं त्यांचं नाव आहे आणि हे रवींद्र उपासनी हे जलसंधारण विभागातनं अत्यंत उच्च पदावर म्हणजे सचिव दर्जाचा पद जे आहे, एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर सचिव दर्जाचं जे पद आहे, म्हणजे मंत्रालयातले जे आमचे IAS अधिकारी असतात त्या दर्जाचं ते पद आहे आणि त्या पदावरून ते निवृत्त झालेले आहेत आणि आता त्यांनी या गुरुकार्यात स्वतःला झोकून दिलेलं आहे. मला वाटतं 91 ते 96 या काळात ते नगर येथे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर म्हणून काम करत होते आणि त्या माध्यमातून सद्गुरूंची त्यांचा संपर्क झाला. ते गुरुचरणाशी आले आणि गुरुचरणाशी आल्यानंतर ते त्या ठिकाणी लीन झाले आणि गुरुदेवांच्या सेवेत ते सध्या आहेत. तर त्यांचे जे अनुभव आहेत ते 91 ते 96, 96 नंतर त्यांची बदली जळगावला झाली होती. आणि एकदा जळगावहून ते नगरला आले. त्यावेळेस त्यांनी एक आपला स्वतःचा कॅमेरा आणला होता. काय त्या काळात आपल्याकडे मोबाईलचं युग नव्हतं, त्यामुळे आपल्याला फोटोसाठी कॅमेरा वापरावा लागायचा आणि ज्यांना ज्यांना ती आर्थिकदृष्ट्या परवडते अशी मंडळी हा कॅमेरा आणत होते. आणि ते कॅमेरा आणल्यानंतर स्वाभाविकपणे आपल्या या कॅमेऱ्यात गुरुदेवांच्या आपण फोटो काढावेत असं प्रत्येकाला वाटत होतं. त्याप्रमाणे उपासनी यांनाही तसं वाटलं आणि मग त्यांनी गुरुदेवांची परवानगी घेतली आणि मग दत्त देवस्थानच्या भागातले सगळे फोटो काढले. आणि मग त्यांनी गुरुदेवांना विनंती केली की मला आपले पण फोटो काढायची परवानगी द्यावी. त्या दिवशी खरं एकादशी होती, गुरुदेवांचं मौन होतं, पण सद्गुरूंनी अत्यंत प्रसन्न चित्ताने त्यांना फोटो काढा म्हणून सांगितलं. आणि फोटो काढत असताना त्या उपासनेंना गुरुदेव थोडं एन्करेज पण करत होते आणि प्रोत्साहनही देत होते. ते फोटो सगळे काढले, ते फोटो डेव्हलप झाले आणि बरेचसे फोटो लोकांनी मागणी केल्यामुळे ते त्यांनी दिले आणि परत त्याच्या निगेटिव्हवरनं फोटो काढायला दिले. तर एक फोटो डेव्हलप करत असताना त्याच्यातनं नीलकांती प्रगट व्हायला लागली. त्या फोटो जो डेव्हलप करणार आहे त्या माणसाला वाटलं आपण हे वाया गेलं का काय, काय झालं काय, माझ्याकडनं काय चुकलं आहे, म्हणून त्यांनी या उपासनी सरांना ताबडतोब पाचारण केलं आणि सांगितलं काही माझ्या दोष निर्माण झाला का बघा बरं तुम्ही. आणि मग त्यांनी ते पाहिल्यावर त्यांच्या असं लक्षात आलं की नीलकांतीचे हे कण त्या फोटोमध्ये फिरतायत असं त्यांच्या लक्षात आलं आणि त्यांना फार त्याचा आनंद वाटला. आणि मग त्यांनी ह्या फोटोचं एक ट्रान्स लाईट देखील तयार करून घेतलेलं आहे आणि ते त्यांच्या घरात लावले. आणि गेल्याच वर्षी मी त्यांच्या घरी जाऊन या फोटोचं दर्शन पण घेतलेलं आहे. ते उपासनी पण आमच्या पिंपरी चिंचवड परिसरातच राहत आहेत. तर हा जो अनुभव आहे नीलकांतीचा, हा नीलकांती या काळात मी देखील गुरुदेवांच्या जवळ होतो आणि गुरुदेवांनी मला एकदा गमतीने विचारलं, अरे प्रमोद, तुला माझं काही नीलकांती दिसते का? तर मी प्रामाणिकपणे मला काही दिसलं नाही गुरुदेव. काय आता जे आहे ते सांगितलं. तर मला गुरुदेव म्हणले जरा पापं कमी करा म्हणजे तुम्हाला दिसेल. आता गुरुदेव आमच्याशी नेहमीच चेष्टेने बोलत असतात, पण त्यांच्या चेष्टेत पण काहीतरी सांगण्याचा हेतू असतो, हा भाग वेगळा आहे. पण आम्ही काही जरी पापं केली त्याचं निवारण आमचे गुरुदेवच करणार आम्हाला माहीत होतं, आणि आमच्याकडनं काही पुण्य करायचं होणार असेल तर ते गुरुदेवच करून घेणार आहेत. त्यामुळे गुरुदेवांच्या या शब्दाबद्दल आम्हाला म्हणजे फार काही मला वाईट वाटलं अशा भाग नव्हता. आणि मला नीलकांती दिसली नाही हे मला तुम्हाला प्रामाणिकपणे मान्य करायला पण काही वाटत नाही. जे घडलंय ते घडलंय, त्यावेळेस आपल्याला नाही कळलं तर नाही कळलं. आणि या पद्धतीने या उपासनी सरांच्या घरात नीलकांतीचा हा फोटो लावलेला आहे, त्याचं मी दर्शन घेऊन आलेलो आहे. आता या ठिकाणी हा एक अनुभव तुम्हाला सांगितला आणि गुरुदेवांचा पुढचा जो एक अनुभव आहे उपासनी सरांनी दिलेला आहे तो स्मर्तुगामित्वामध्ये किती अर्थ आहे ते बघा तुम्ही. गुरुदेवांनी त्यांनी लिहिलं आहे, गुरुदेवांनी माझं रक्षण केलेलं आहे त्या माध्यमातून. आता 30 जानेवारी 1998ची ही घटना आहे. 30 जानेवारी 1998ला मला वाटतं गणेश जयंती होती, गणेश जयंती होती. आणि त्या दिवशी ते त्यांची पत्नी, मुलगा आणि इतर 6 जण एका वाहनातनं औरंगाबादहून जळगावला जायला निघालेले होते. त्याच्या आदल्या दिवशी म्हणजेच 29 जानेवारीला, 29 जानेवारी 98ला त्यांनी या सर्वांसकट गुरुदर्शन घेतलेलं होतं नगरला येऊन, आणि दर्शन घेतलं होतं आणि त्याच्यानंतर ते जळगावला निघालेले होते. आणि जळगावला निघाल्यानंतर सिल्लोडच्या अलीकडे कुठेतरी मातीचे ढिगारे रस्त्यावर साठलेले होते आणि डायव्हर्शन पण होतं. त्या डायव्हर्शनमध्ये त्या वाहन चालकाचा ताबा गेला आणि त्यांच्या लक्षात आलं की आता काहीतरी घडणार आहे. तर त्यावेळेस ही सर्व मंडळी म्हणजे उपासनी सर असतील, त्यांच्या सौभाग्यवती असतील, ते गुरुदेव वाचवा असा त्यांच्या तोंडातनं एक आवाज बाहेर पडला आणि आर्त अशी हाक मारली. आणि आर्त हाक मारल्यानंतर आता हा ॲक्सिडेंट झालाच होता, पण त्यांनी आर्त हाक मारली आणि त्या आर्त हाकेचा एवढाच परिणाम झाला की ॲक्सिडेंट मोठा झाला आहे, पण या सगळ्या मंडळींना काहीही त्रास झाला नाही. म्हणजे कोणालाही जखमा नाही, कोणालाही टेंगुळ नाही, एवढी त्यांची अवस्था होती. गाडीची अवस्था कशी होती तर चाकं आकाशाकडे होती, गाडी पार उलटी झाली होती, काचा सगळ्या फुटलेल्या होत्या.
कसं तरी करून त्यांनी दरवाजे उघडले आणि सगळी मंडळी बाहेर आली. बाहेर पाहतात तर त्यांना आश्चर्य वाटलं की कोणाला काही झालेलं नाही. फक्त एका गृहस्थाच्या हाताला काहीतरी थोडा प्रॉब्लेम झालेला होता आणि काहीतरी झालेलं होतं त्यांना. मग जळगावला गेल्यावर त्यांना त्यांनी ॲडमिट केलं. एवढ्या मोठ्या ॲक्सिडेंटमधनं गुरुदेव वाचवा हा शब्द त्यांनी उच्चारला बरोबर. बघा, हे सिल्लोडजवळ आहेत, सिल्लोडजवळ आहेत. त्यांनी गुरुदेव असा धावा केला आणि हा धावा केल्यानंतर नगरमध्ये असलेल्या गुरुदेवांपर्यंत तो त्याच क्षणी पोहोचला आणि दुसऱ्या क्षणी गुरुदेवांनी तिथं त्याची जी शक्ती असते त्या शक्तीने त्यांना मदत केली आणि ही सगळी मंडळी ॲक्सिडेंटमधनं सुखरूप बाहेर पडले. फक्त एका व्यक्तीला त्या ठिकाणी थोडं खरचटलेलं किंवा काहीतरी तो थोडा प्रॉब्लेम झालेला होता. आता या ठिकाणी ही घटना घडली. त्याच्यानंतर एक 15-20 मिनिटात, अर्ध्या पाऊण तासात सगळे लोक जमले, सगळ्या लोकांनी त्यांना मदत केली आणि ही मंडळी परत जळगावला निघाली. जणू काही ॲक्सिडेंट झालाच नाही अशा थाटात जळगावला निघाली. जळगावला दुपारपर्यंत पोहोचले आणि दुपारपर्यंत पोहोचल्यानंतर त्यांना तिथलच्या जिल्हाधिकाऱ्यांचा फोन आला. त्यावेळेस निवडणुकीचं काम चालू होतं आणि जिल्हाधिकाऱ्यांचा फोन आला आणि जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं की सिमल्याहून आपले निवडणूक निरीक्षक विमानाने औरंगाबादला येत आहेत, तुम्ही त्यांना ताबडतोब घ्यायला जा, प्रोटोकॉल ड्युटी आहे. आणि मग या प्रोटोकॉल ड्युटीमध्ये त्यांनी ताबडतोब ती लाल दिव्याची गाडी घेऊन प्रवास सुरू केला आणि जाता जाता परत एकदा त्या ॲक्सिडेंटच्या जागेकडे बघितलं आणि त्या जागेलाही त्यांनी लांबून नमस्कार केला आणि या त्यांनी वाचवलं होतं आपल्याला, गुरुदेवांनी वाचवलं हा भाग वेगळा, पण त्या ठिकाणी घडलेली घटना आहे. आणि या पद्धतीने ते गेले आणि स्वाभाविकपणे गप्पा मारताना त्या दिवशी ॲक्सिडेंट झाला आहे, खरं म्हणजे यांनी विश्रांती घ्यायला पाहिजे होती. असे काही घाबरट लोक असतात की असा ॲक्सिडेंट झाला की परत प्रवासच करत नाही काही महिने, पण यांनी कुठलाही विचार न करता 2 तासात परत त्या परतीचा प्रवास सुरू केला, औरंगाबादला जायचा. आणि या ठिकाणी त्यांनी त्या निरीक्षकांना संध्याकाळी रिसीव्ह केलं आणि सहज बोलता बोलता त्यांनी अनुभव सांगितला की आज असं असं झालं होतं आणि या ह्याच्यातनं मी इकडे आलेलो आहे. ते निरीक्षक IAS अधिकारी होते, त्यांना देखील आश्चर्य वाटलं आणि ते म्हणले, कल सुबह हम नगर जाएंगे और आपके जो गुरुदेव हैं उनका दर्शन लेंगे. बघा, सिमल्याहून आलेले गृहस्थ आहेत, त्यांना गुरुदेवांचे दर्शन घ्यायची उत्सुकता का झाली? तर संकट निवारणाचा जो अनुभव आहे, संकट मोचकाचा, तो त्यांनी ऐकल्यावर त्यांनाही आश्चर्य वाटलं. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजता उपासनी सर आणि ते निरीक्षक असे सगळे हे दोघंही गुरुदेवांच्या दर्शनाला गेले आणि मग त्यांनी सगळं कथन केलं आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला कोणाला काही झालेलं नाही, फक्त आमच्यातले एक गृहस्थ होते त्यांना थोडा मार लागलेला आहे. तर गुरुदेव म्हटले सहसा असं होत नाही, परंतु तुम्ही ज्या व्यक्तीला आग्रहाने दर्शनाला घेऊन आलात त्याने माझ्याबद्दल त्याला संशय वाटला होता आणि फक्त त्याचाच हात फ्रॅक्चर झाला आहे. तेव्हा तुम्ही जेव्हा दर्शनाला निघता मला सांगून माझी प्रार्थना करून, तर त्या निघालेल्या क्षणापासनं तुम्ही घरी पोहोचेपर्यंत माझं लक्ष तुमच्यावर असतं. मी मागे एक अनुभव पुण्याच्या सौ ताम्हाणे वहिनी यांचा या पद्धतीचं सांगितलेलं आहे की गुरुदेवांचं लक्ष तुम्ही घरी पोहोचेपर्यंत असतं, हे मी त्यात सांगितलेलं होतं, त्याची पुनरावृत्ती आहे. आणि गुरुदेवांनी स्वतःच्या शब्दांनी सांगितलं आहे की तुम्ही घरी पोहोचेपर्यंत माझी दृष्टी तुमच्यावर असते. म्हणजे संकट मोचक म्हणण्यापेक्षा काय, स्मर्तुगामित्व. ज्या क्षणी तुम्ही हाक मारताय त्या क्षणी तुम्हाला मदत मिळणं याला स्मर्तुगामित्व म्हणतात. आणि हे स्मर्तुगामित्व या संकटातनं त्यांना सुखरूप बाहेर काढणं हे जे माझ्या गुरुदेवांनी कार्य केलेलं आहे ते निश्चितपणे विलक्षण असा हा अनुभव आहे. आणि हा अनुभवही आपल्याला सगळ्यांना कळावा. आणि आपल्यापैकी अनेक जण अनेक वेळा गुरुदेवांना हाक मारत असतात. परवाच गुरुदेवांनी एका क्लिपमध्ये सांगितले की मला रात्रभर झोप देखील येत नाही काही वेळेस, का तो कोणी ना कोणतरी काहीतरी प्रार्थना करत असतो, त्याच्या लहरी माझ्या कानावर येत असतात. अर्थात त्यांनी जे अवतार कार्य घेतलेलं आहे ते अवतार कार्य तुमचं आमचं कल्याण करण्याकरता, तुमच्या आमच्यावरची संकटं दूर करण्याकरता, तुम्हाला ना मला मदत करण्याकरताच घेतलेलं आहे. त्यामुळे ते कार्य ते आनंदाने पार पाडतायत. म्हणजे त्यांनी सांगितलेलं आहे की आपण जेव्हा जेव्हा प्रार्थना त्यांच्या प्रतिमेपुढे घरात करतो तेव्हा देखील ते त्यांना समजत असतं आणि त्याप्रमाणे जेव्हा आवश्यकता असेल तेव्हा त्याप्रमाणे रिस्पॉन्ड ज्याला म्हणतात तो देखील केला जातो. हा जो आमचे जे गुरुभक्त आहेत रवींद्र उपासनी यांचा जो हे जे दोन अनुभव मी तुम्हाला सांगितले ते अत्यंत भावनाप्रद असे अनुभव आहेत आणि स्मर्तुगामित्वाचा हा उत्तम अनुभव असल्यामुळे मी आपल्याला सांगायचा प्रयत्न केला. तर आता या ठिकाणी आपण थांबूया. श्री गुरुदेव दत्त.